नमस्कार मित्रांनो, आपण वाढीव पेन्शन संदर्भात रिट पिटिशन बॉम्बे हायकोर्टच्या नागपूर बेंचला दाखल केलेली आहे. 10 मार्चला दाखल केल्यानंतर 20 मार्चचे सर्क्युलेशन घेतलेले होते, परंतु त्यामध्ये हायकोर्टाने अनेक ऑब्जेक्शन घेतल्यामुळे आणि सर्क्युलेशन घेतल्यानंतर त्या ठिकाणी सर्क्युलेशन अप्रूव्ह करताना subject to removal of objection अशा प्रकारे ते अप्रुव्हल दिलं होतं आणि त्याच्यामुळे ऑब्जेक्शन रिमूव्ह केल्याशिवाय आपली रिट पिटिशन जज समोर जाणार नव्हती. आणि म्हणून मी स्वतः 21 तारखेला नागपूरला जाऊन जे जे ऑब्जेक्शन होते, ऑब्जेक्शन म्हणजे काय की 96चं जे सर्क्युलर आहे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन किंवा RPF commissioner Mumbai यांनी एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट MSEBला दिलेलं 1996चं पत्र, त्याच्यानंतर CPF ट्रस्टनी पत्र क्रमांक 40, त्याच्यानंतर 102, त्याच्यानंतर NACनी काही पत्र पाठवली, त्याच्यामध्ये ते सर्व फेंट असल्यामुळे आणि EPFOनी NACला पाठवलेलं पत्र हे सुद्धा फेंट असल्यामुळे ते पुन्हा रिटाईप करावं लागले. जवळपास 17 पेजेस टाईप करून पुन्हा दुसऱ्यांदा ते दाखल करावे लागले आणि 21 तारखेला संपूर्ण ऑब्जेक्शन रिमूव्ह केल्या गेले आणि त्या ठिकाणी ऑब्जेक्शन रिमूव्ह केल्याची नोंदसुद्धा केल्या गेली. आता त्या ठिकाणी कोणतेही हर्डल्स नाही आणि ज्या वेळेला ती केस लागेल त्यावेळेला आदरणीय जज साहेब यांच्यासमोर दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी आर्ग्युमेंट होईल आणि त्याचा जो काही इंटरिम रिलीफ आहे तो आपल्याला बघायला मिळेल.
आपण उद्याचीच तारीख मागितलेली आहे. समजा उद्याची तारीख नाही मिळाली तर मी स्वतः 27, 28, 29 3 दिवस स्वतः बिझी असल्यामुळे ती तारीख आणि 30, 31 सुट्टी असल्यामुळे बहुतेक 1 एप्रिल तारीख मिळेल अशी शक्यता आहे. म्हणजे उद्या किंवा 1 एप्रिल या दोन तारखांना आपली रिट पिटिशन त्या ठिकाणी लागेल. रिट पिटिशन नंबर बहुतेक आज मिळेल. तर अशा प्रकारे आपली आता जी रिट पिटिशन आहे ती संपूर्णपणे विदाऊट एनी ऑब्जेक्शन त्या ठिकाणी प्रस्तुत केलेली आहे. अर्थात यामध्ये आपण जे डॉक्युमेंट्स जोडलेले आहेत त्याच्यामध्ये 1996ला आपण अंडरटेकिंग दिलं आहे की जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते आम्ही द्यायला तयार आहोत. त्याच्यानंतर CPFचे जे CPF ट्रस्टीने जे लेटर पाठवलेलं आहे 40, 41, 2 आणि D 122 असे जे 4 पत्र पाठवलेले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये आपण प्रॉव्हिडंट फंड कमिशनरला मोडॅलिटीज काय आहे ते महत्त्वाचे आहे. आता नरिमन पॉईंटच्या RPF कमिशनरनी जे 4 फरवरी 2025ला पत्र पाठवलेले आहे त्याच्यामध्ये CPF trust rule 10.1चा उल्लेख केलेला आहे. परंतु अमेंडमेंटची खरंच गरज आहे का हा मुळात मोठा प्रश्न आहे. कारण सुप्रीम कोर्टचे जे जजमेंट आहे 4/11/22चं त्याच्यामध्ये पॅराग्राफ 37, 38, 39 आणि 44 रोमन 2 यामध्ये असं कुठेही नमूद केलेलं नाही की CPF ट्रस्टमध्ये अमेंडमेंट केलेली करायला पाहिजे. किंबहुना जे paragraph 27 AA of Employees Provident Fund Scheme 1952च्या अंतर्गत अपेंडिक्स ए आहे आणि अपेंडिक्स एमध्ये जवळपास 30 कंडिशन्स आहेत आणि त्या कंडिशन्समध्ये कुठेही अशी अमेंडमेंट करण्याची गरज नाही. तुमच्या माहितीसाठी मी तो जो पॅराग्राफ आहे, कंडिशन्स आहेत, कंडिशन नंबर 10 आणि 11मध्ये काय म्हटलं आहे बघा, फार हे महत्त्वाचं आहे आणि याच्यावरून आपल्याला असं कळेल की CPF trust रूलमध्ये कोणत्याही प्रकारे अमेंडमेंट करण्याची गरज नाही. आता रूल 10 काय म्हणतो बघा, लक्षपूर्वक आहे का. Any amendment to the scheme Any amendment to the scheme which is more beneficial to the employees than the existing rules of the establishment, any amendment to the scheme which is more beneficial to the employees than the existing rules of the establishment shall be made applicable to them automatically, shall be made applicable to them automatically pending formal amendment of the rules of the trust. म्हणजे ट्रस्ट रूल्समध्ये अमेंडमेंट केलं नाही तरीसुद्धा ते ॲटोमॅटिकली आपल्याला अप्लिकेबल होईल, की फॉर्मल अमेंडमेंट जे आहे ते होत राहील. त्याच्यानंतर 11मध्ये काय म्हटलं आहे की no amendment in the rules shall be made, no amendment in the rules shall be made by the employer without the prior approval of the Regional Provident Fund Commissioner, referred to as RPFC hereafter. The RPFC shall, before giving his approval, give a reasonable opportunity to the employees to explain their point of view. या संदर्भात आपण ऑलरेडी CPF ट्रस्टनी letter number 40, letter number 41, letter number 2 आणि letter number D 122, which was a joint option, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी अमेंडमेंट आपले CPF रूल्समध्ये अमेंडमेंट करण्याची काही आवश्यकता नाही किंवा अमेंडमेंट करायचं झालं तर ते केव्हाही अमेंडमेंट करता येते. त्यासाठी अगोदरच अमेंडमेंट करायला पाहिजे असं काही या ठिकाणी बंधन नाही. आणि हे केव्हा झालं की 18 जानेवारी 2025ला जे EPFOनी क्लॅरिफिकेशन निर्गमित केलं. क्लॅरिफिकेशनच्या पॉईंट 2मध्ये, म्हणजे मुद्दा क्रमांक 2मध्ये असं लिहिलं आहे की if the trust rules are in consonance with the Supreme Court judgment, then they are entitled to get the higher pension. म्हणजेच काय की सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटसोबत जर ट्रस्ट रूल्स सुसंगत असतील तर त्या ठिकाणी हायर पेन्शन मिळायला हरकत नाही. तर सुप्रीम कोर्ट जजमेंट काय म्हणते की you can transfer the amount coffered in provident fund account to the pension fund and you can be entitled for the relief of the higher pension, and therefore it is not necessary that we should opt for amendment. बाकीच्या ज्या कंडिशन्स आहेत त्या 4/2/25मध्ये त्या नरिमन पॉईंटच्या RPF कमिशनच्या दिलेल्या आहेत, त्या कामचलाऊ कंडिशन्स आहेत. कारण ऑलरेडी आपण इन्स्पेक्शन फी भरतो आहेत, त्या ठिकाणी इन्स्पेक्शन होते, ऑडिट होते, आपल्याला रिटर्न्स द्यावं लागतात. त्याच्यानंतर जे काही परफॉर्मन्स आहे, परफॉर्मन्स बेस्ड आपल्याला रिटर्न्स फाईल करावं लागतात आणि त्याची दखल RPF commissioner किंवा EPFO घेत असतो. त्याच्यामुळे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत आणि त्याचा परामर्श आपण जेव्हा त्या ठिकाणी प्लिडिंग होईल ऑनरेबल हायकोर्ट जजसमोर, त्यावेळेला त्या संपूर्ण गोष्टीचा उहापोह त्या ठिकाणी केला जाईल. आता जे मला 4 मार्चपर्यंत जे काही अप्लिकेशन्स आपल्या लोकांकडून आले, त्यांचं एकत्रीकरण करून आपण ती लिस्ट हायकोर्टामध्ये एनेक्झर 13 सोबत, एनेक्झर 13 म्हणून आपण डॉक्युमेंट्स हे दाखल केलेले आहेत. परंतु 4 मार्चनंतर मला खूप व्हॉट्सअप आणि ईमेल आलेले आहेत, त्याची दखल मी घेतली नाही. माझा असा उद्देश होता की आम्ही जी कमिटी बनवलेली होती त्या कमिटीकडे प्रत्येक ठिकाणी ग्रुप फॉर्म करून ग्रुपच्या नुसार ते संकलन करून ती जर यादी पाठवली असती 4 मार्चच्या अगोदरच, तर त्या ठिकाणी संपूर्णच्या संपूर्ण जे आपले लोक आहेत त्यांचं कन्सल्टेशन एकत्रीकरण करून आपण एनेक्झर 13प्रमाणे आणखीन नावं त्या ठिकाणी ॲड करता आली असती. आम्ही जवळपास 1100 नावं त्या ठिकाणी ॲड केलेली आहेत आणि परंतु रिलीफ मागताना आपण सर्वांसाठीच रिलीफ मागितलेला आहे. तो आपल्या इंटेरिम रिलीफबाबत आपण असं म्हटलं आहे की grant aid interim direction to the respondent number 226 to restore the rejected applications for pension on higher wages, including the pensioners listed in Annexure 13, and initiate process for validation of option oblique joint option to arrive at the stage of issue of the demand letter during the pendency of the writ petition with kind consideration and in the interest of justice and fair play. पुन्हा दुसरा एड इंटेरिम रिलीफची प्रेयर आहे. Grant aid interim stay to the effect and operation of the final application status as rejected by the regional office of the respondent number 326 for pension on higher wages in respect of pensioners and members of the EPS 95, including the pensioner listed in Annexure 13 within the jurisdiction of the respondent number 326 with kind consideration and in the interest of justice and fair play. आणि आपण एक डॉक्युमेंट पण जोडलेला आहे की त्याच्यामध्ये 36,000 पेन्शनर्सनी आपले अर्ज दाखल केले ऑनलाईन आणि 24,000 एम्प्लॉई, एक्झिस्टिंग एम्प्लॉईनी दाखल केलेले, ती पण आपण त्या ठिकाणी उल्लेख केला आहे. म्हणजे थोडक्यात MH 1251मध्ये जे 60,040 अर्ज मंजूर केलेले आहेत, ते त्या संपूर्ण अर्जाला जे डिनायल दिलं आहे, रिजेक्शन केलेलं आहे, त्या सर्वांचं अप्रुव्हल देण्यात यावं. थोडक्यात MH 1251 या कोडखाली हे जे एक्झम्पशन दिलेलं आहे, ते या 1251मध्ये जे संपूर्ण रिजेक्शन केलेलं आहे, त्या सर्वांना हा रिलीफ द्यावा अशी आपली प्रेयर आहे. अर्थात ऑनरेबल कोर्ट काय इंटरिम रिलीफ देतो आहे ते ज्या दिवशी हिअरिंग होईल त्याच वेळेला समजेल. तर अशा प्रकारे आहे, आपण 60,040 लोकांसाठी हा रिलीफ मागितलेला आहे. आणि थोडक्यात आपण रिस्पॉन्डंट जे केलेले आहेत ते रिस्पॉन्डंट नंबर 1 आहे Ministry of Labour, number 2 आहे EPFO आणि नंबर 3 to 6 जे आहेत ते RPF commissioner आहेत. मग RPF commissioner Bandra, त्याच्यानंतर दादर, त्याच्यानंतर पवई, त्याच्यानंतर नरीमन पॉईंट आणि सातवा रिस्पॉन्डंट जो आहे तो MSEB holding company through chairman MSEB CPF trust, अशा प्रकारे रिस्पॉन्डंट आहेत. आणि जर उद्या आपली जर केस त्या ठिकाणी किंवा रिट पिटिशन बोर्डावर आली तर उद्याच हिअरिंग होईल, अन्यथा मी स्वतः बिझी असल्यामुळे 1 तारखेला ती हिअरिंग येण्याची शक्यता आहे. आता ह्या संपूर्ण गोष्टी कसं की त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला सर्क्युलेशनला जाणे म्हणजे त्या ठिकाणी सकाळी उठून 10:30 वाजता त्या ठिकाणी हजर राहावं लागते, जज समोर ते सर्क्युलेशन मागावं लागते आणि त्यानंतर मंजूर करतात. म्हणून आपण फार जास्त त्या ठिकाणी नागपूरला जाणे, 10:30 वाजता हजर राहणे याच्यापासून थोडंसं दूर राहिलो, कारण आता ती रुटीन याच्याप्रमाणे ती येईलच. त्या ठिकाणी आपण सांगोळे म्हणून आहेत, EPS 95चे मेंबर्स आहेत, ते SC म्हणून रिटायर झाले, त्यांचा वकालतनामावर सही घेतलेली आहे. त्याच्यानंतर शिंदे म्हणून ॲडव्होकेट आहेत, ते आमचे मित्र आहेत, त्यांची पण त्या ठिकाणी सही घेतली आहे. आणि ह्या संपूर्ण गोष्टी ऑब्जेक्शन रिमूव्ह करणे, सर्क्युलेशन घेणे किंवा बाकीची कामं करणे, त्या ठिकाणी धनराज चोपडे म्हणून अटर्नी आहेत, ते संपूर्ण काम बघतात. अशा प्रकारे आपण ही यंत्रणा या संदर्भामध्ये राबते आहे किंवा हे या संपूर्ण कामात त्यांना सहभाग आहे. तेव्हा आजच्यापुरते एवढंच. आता जे काही माझ्याकडे ऑप्शन आणि जे ऑप्शन फाईल केलेले आहेत किंवा जे रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये जे काही पोस्टाने आलेले आहेत ती टीम संकलन करत आहे. आणि ही हिअरिंग झाल्यानंतर जर असं वाटलं की जे आलेले ॲप्लिकेशन्स आहेत ते त्या ठिकाणी फाईल करावेत, तर त्या ठिकाणी सिव्हिल ॲप्लिकेशन फाईल करून त्यांची मंजूर ऑनरेबल हायकोर्टाची मंजुरी घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतर ते जे अर्ज आहेत ते सादर करावे लागतील. परंतु या ठिकाणी आपण असं म्हटलं आहे की MH 1251ला जास्त एम्फेसिस दिलेला आहे आणि RPF commissioner Bandra, Nariman point, Dadar आणि पवई यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे काही फॉर्म्स रिजेक्ट झालेले आहेत ते संपूर्ण रिजेक्शन जे आहे त्याला रिस्टोर करणे आणि त्याला अप्रूव्ह करणे अशी आपली डिमांड आहे. नरिमन पॉईंटच्या RPF कमिशनरनी जे क्लॅरिफिकेशन दिली किंवा जी ऑर्डर, कॉमन ऑर्डर पास केली आहे, ती फक्त 500 लोकांसाठी आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती फार इन्सिस्टन्स करणे आणि तेवढ्यापुरतं मर्यादित राहणे बरोबर नाही. कारण आपण त्या ठिकाणी कशाप्रकारे ऑनलाईन स्टेटस रिजेक्ट केलेलं आहे आणि त्या ठिकाणी लोकांना कशाप्रकारे ग्रीव्हन्स जेव्हा रेज केला EFI GMSप्रमाणे काय उत्तर आलं आहे, ते पण आपण डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत. त्याच्यानंतर आपलं असंही म्हणणं आहे की सर्व्हिस रेग्युलेशन 18प्रमाणे CPF हे बंधनकारक आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र CPF trust rules हे आपल्याला अप्लिकेबल राहणार आहेत. आणि त्याच्यामुळे समजा जर CPF ट्रस्टनी जर त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीवरती दुर्लक्ष केलं असेल किंवा इन्फॉर्मेशन दिली नसेल, तर त्याच्यासाठी एम्प्लॉईज किंवा pensioners are not responsible. They are themselves, trustees are responsible, and therefore the loss should not be there to the employees or the pensioners, असंही आपण त्या ठिकाणी बोलणार आहोत. अर्थात त्या ठिकाणी बोलताना किती वेळ मिळतो याच्यावर ह्या संपूर्ण गोष्टी डिपेंड आहेत. तेव्हा आजच्यापुरती एवढंच, कारण मध्ये मला बोलता आलं नाही. माझ्याकडे माझी बहीण 15-16 वर्षापेक्षा लहान असलेली, ती एकदम आजारामुळे मरण पावली आणि त्याच्यामुळे मला त्या ठिकाणी बिझी व्हावं लागलं आणि म्हणून आपल्याशी संवाद साधता आला नाही आणि म्हणून मी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी जी माहिती द्यायची होती ती माहिती संक्षिप्त रूपात मी तुम्हाला दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.